आजच्या वेगाने बदलणाऱ्या औद्योगिक आणि तांत्रिक युगात भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी गुणवत्तापूर्ण कौशल्य प्रशिक्षणाची नितांत गरज आहे. Skill India, Make in India आणि डिजिटल इंडिया यासारख्या उपक्रमांना यशस्वी करण्यासाठी शिक्षण आणि उद्योग यांच्यातील दरी भरून काढणाऱ्या उपक्रमांची आवश्यकता आहे. अशा पार्श्वभूमीवर देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर येथे सिमेन्स मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी लॅबच्या स्थापनेद्वारे एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आहे. ही लॅब केवळ एक प्रयोगशाळा नसून ही एक अशी आधुनिक शैक्षणिक व्यवस्था आहे, जी विद्यार्थ्यांना उद्योगांमध्ये सरावाच्या माध्यमातून शिकवते. त्यामुळे येथील प्रशिक्षणार्थी केवळ शैक्षणिक पातळीवरच नव्हे, तर व्यावसायिक दृष्टिकोनातूनही परिपक्व बनतील. सिमेन्स कंपनीच्या सी एस आर अंतर्गत साकार झालेली ही लॅब कौशल्य विकास क्षेत्रातील एक मैलाचा दगड ठरेल. सिमेन्स मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी लॅबमध्ये आधुनिक उद्योगांना आवश्यक असलेली तांत्रिक कौशल्य टिक शिकवण्यासाठी सुसज्ज C N C simulation lab, पंधरा संगणक अत्याधुनिक सॉफ्टवेअरसह तसेच तीन डी प्रिंटर असणार आहेत. कॅड कॅम सिनो सिम्युलेटर अशा अत्याधुनिक सॉफ्टवेअरचा उपयोग करून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण मिळणार आहे.
आज देवगिरी शासकीय I T आयमध्ये सिमेन्स कंपनीकडून C N C simulation lab ही अ, उभारून देण्यात आलेली आहे. या लॅबची किंमत जवळजवळ शेहेचाळीस लाख रुपये आहे आणि या लॅबमध्ये जे विद्यार्थी I T आयमध्ये प्रशिक्षण घेतात, त्या प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सी एन सीचं परिपूर्ण असं ट्रेनिंग मिळणार आहे. यामध्ये अ, वेगवेगळे सॉफ्टवेअर सी सिमेन्स कंपनीने प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. त्यामध्ये मे basically C N C C A D simulation software, C N C CAM simulator simulation software व कॅम इलेक्ट्रिक असे सॉफ्टवेअर दिलेले आहेत. त्याचबरोबर या विभागामध्ये प्रथमच three D printer I T आयमध्ये उपलब्ध झा झालेलं आहे या लॅबच्या माध्यमातून आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांना या सर्व सिस्टीमचं व्यवस्थित प्रशिक्षण मिळेल आणि हे प्रशिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थी या आय इंडस्ट्रीमध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकतील.